कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम साईडला डिटोनेटर्स आपल्याला मिळालेले आहेत. चोपन्न डिटोनेटर आहेत, इलेक्ट्रिक आहेत अँड जिलेटिनसारखं जे कंटेंट आहे त्याला ब्लास्ट करण्यासाठी हे डिटोनेटर वापरलं जातं. जनरली जे विहिरी, खदानी अशा ठिकाणी जे जिलेटिन वापरतात आणि ज्या ब्लास्टसाठी वापरतात त्यासाठीचं हे डिटोनेटर आहे. प्रायमरी आपण तसं म्हणू शकतो आहे, कारण हे प्रायमरी एक्सक्लुझिव्ह आहे.
सर, कशा अ, कोणी आणलाय, पकडलाय, कोणी माहिती दिली, काय माहिती दिली?
सर, कशा प्रकारे सापडल्या, म्हणजे का कोणत्या ठिकाणी सापडल्या?
आपल्याला एका सफाई कामगाराने माहिती दिली. आमच्या आईज अँड इयर्स अंतर्गतचे जे सफाई कामगार आहे त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यानंतर सगळी माहिती घेतली आहे.
किती वाजताची घटना आहे, काय सांग, किती काड्या भेटल्या?
किती काड्या भेटल्या किती?
आज साधारणतः साडे अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे अँड त्याप्रमाणे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली. आपले पोलीस त्या ठिकाणी रश झाले आणि त्यांना हे डिटोनेटर मिळालेले आहेत.
सर, सीसीटीव्ही वरती काय दिसतंय सर?
सीसीटीव्ही काय, सीसीटीव्ही काय?
सीसीटीव्हीवर काय दिसतंय?
हा शोध चालू आहे, शोध चालू आहे त्याचा.
सर, किती कोण कोण पथक होते आणि कशा प्रकारे जर स्फोट झाला असता तर किती याचा?
नाही, याचा स्फोट होण्याची शक्यता तशी सुतराम नाही आहे, कारण हे डिटोनेटर आहे. याच्यासोबत स्फोट होण्यासाठी नेहमी स्फोटकं आवश्यक असतात, जे की त्या ठिकाणी नाही आहेत. हे फक्त डिटोनेटर आहे आणि हेही डिटोनेटर हे कमर्शियली अवेलेबल असणार आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असणार आहे. हे खदानी, विहिरी अशा ठिकाणी कामासाठी वापरलं जातं.
सर, काय उद्देश असू शकतो? म्हणजे अ, प- एक हे करण्यासाठी, स- म्हणजे सफाई करण्यासाठी की काय?
तपास चालू आहे.
तर
<laughs>